सीना नदीतून दोन लाख क्युसेक्स हजारच्या स्पीडने सोडलेलं जे पाणी होतं ते आता कुठेतरी एकोणपन्नास हजाराच्या स्पीडने सोडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की तिरे हे जे गाव आहे ते गाव सध्या जवळपास साठ टक्के गाव हे पाण्यामध्ये आहे. ज्या स्पीडने आता पाणी वाहत आहे नदीचं ते पूर्ण घरामध्ये आलेलं आहे, बँकेत गेलेलं आहे, त्याच पद्धतीने पतसंस्थेत गेलेलं आहे, घरामध्ये गेलेलं आहे. आपण पाहू शकतो की घरातले सर्व सामान आपापल्या गच्चीवर ठेवत जे तिथले कुटुंबीय आहे ते प्रशासनाने दुसरीकडे हलवलेलं आहे. याच पद्धतीने येथील स्मशानभूमी आहे ती सुद्धा पाण्यात दिसत आहे. यासह हे जे घर आहे ते आपण पाहू शकतो की घराच्या जवळपास पूर्ण घर जे आहे ते पाण्यात गेलेलं आहे. पहिला मजला जो आहे बँकेचा तो देखील पाण्यात गेल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. एकंदरीतच तिरे गावामधली जी सध्याची परिस्थिती आहे ती पाच ते सहा वर्ष भरून निघणारी आहे असं येथील स्थानिक शेतकऱ्यांचं मत आहे. आपण जिथं आहोत ते जे गाव आहे ते उत्तर Solapur तालुक्यातील तिरे हे गाव आहे. यासह आपल्यासोबत काही येथील शेतकरी आहेत, युवक आहेत, त्यांनी या तिरे भागामध्ये गावकऱ्यांना कशी मदत केली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय तुमचं नाव आणि इथली परिस्थिती काय आहे सध्या, काय सांगाल?
मी इथला एक नागरिक आहे, माझं नाव आहे विशाल जाधव. आमच्या बघण्यात तर आता माझं आहे वय तीस आणि मागचं पूर्वज पण आमचे वडील किंवा आजोबाच्या काळात एक पन्नास शंभर वर्ष झालं आमच्या बघण्यात तर हे कधी एवढं मोठ्या प्रमाणात पाणी आलं नव्हतं. मोठ्या प्रमाणात पावसामुळं किंवा पुरामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं असू द्या किंवा जे घर आहेत, किराणा दुकान आहेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
या हे नुकसान होत असताना आपण इथले जे स्थानिक गावकरी आहेत त्यांना कशी मदत केली आणि प्रशासनाच्या वतीने मदत मिळाली का, काय सांगाल?
प्रशासक तीन दिवस आधीच त्यांनी हिंट दिली होती की बाबा अशा अशा प्रमाणात पाणी येणार आहे, एवढे एवढं क्युसेस पाणी आहे. लोकप्रतिनिधींनी पण इथं दौरा करून त्यांनी सांगण्यात आलं होतं की बाबा पाणी एवढं प्रमाणात येणार आहे. त्यामुळे इथले प्रत्येकातील घरातील नागरिकांनी आणि गावातील एकामेकाच्या घराच्या शेजारील मुलांनी किंवा मंडळांनी घराचं मटेरियल किंवा जे लागणारं वस्तू, रोजचं लागणारं वस्तू आहे ते वर आपण प्रशासनाने शाळा शाळा दिलेली आहे, वळसंकर शाळा, तिथं काय आहेत, काय बी एम I T कॉलेजवर आहेत. जसं जसं तिथं काय पाहुणं रावळ्याच्या घरी जाऊन लोक थांबले आहेत. प्रशासनाकडून डब्याची सोय लोकप्रतिनिधी जे आहेत सुभाष बापू देशमुख त्यांच्याकडून पूर्ण ह्या मतदारसंघात जे दहा गावं गेलेले आहेत मतदारसंघातील दोन टाइम रोज चालू आहे. त्यांना प्रशासकाकडून पण कलेक्टर त्यांच्याकडून सुद्धा जेवणाची सोय चालू आहे.
यांच्या समवेत आपल्या समवेत आणखी एक युवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय तिरे गावातली परिस्थिती आहे.
तिरे गावातली परिस्थिती पूर्ण निम्म गाव जे आहे ना पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. झोपडपट्टी पूर्ण रस्ते पूर्ण पॅक झालेत, गुराची सोय पूर्ण वरती पूर्ण नेलेलं आहे आणि नुकसान भरपूर प्रमाण झाले. ऊस शेती नदीकाठची राहिलीच नाही, पूर्ण पाण्याखाली गेली ऊस शेती, भरपूर नुकसान झालेलं आहे.
मग आपलं सरकारकडे काय मागणं असेल किंवा शेतकऱ्याला कशा स्वरूपात सरकारने मदत करावी असं आपल्याला वाटतं?
सरकारने आता पहिला ऊसाचं घेतलं नव्हतं, सरकारने आता ऊसाचा जी आर काढला पाहिजे पूर्ण सीनाकाठ नदी पूर्ण खालीपर्यंत, ते पाकणीपासून ते आमच्या पूर्ण दहा गावामध्ये ऊसाला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालं पाहिजे.
तर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं सरकारने काय केलं पाहिजे?
शा- शासना शासनाने शेतीची सरसंगट पंचनामे करून जे पुरात गेलेले आहेत, वॉटर फ्लो जे बॅक वॉटर आहे त्यात ऊस गेलेले आहेत आणि जे पुरामध्ये गेले तर ऊस त्यांचे पण सरसंगट पंचनामे झाले पाहिजे आणि बरोबर जे गावातले घरं गेलेले आहेत त्यांना सरसंगट कुठलेही निकष न लावता सरसंगट त्याचे पंचनामे होऊन लवकरात लवकर दिवाळीच्या आत पैसे भेटायला पाहिजे.
पंचनामे करण्यासाठी अधिकारी आले होते का?
हा, त्यांच्याकडून सांगण्यात आले की दोन दिवसात पाणी कमी झाल्यानंतर पंचनामे करू म्हणून आहे तसा निरोप त्यांचा.
आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने तिरेगावची परिस्थिती सध्या इथली परिस्थिती आहे आणि एकंदरीतच हे जे पाणी आहे हे आणखीन कमी व्हायला दोन ते तीन दिवस लागेल. आणखीन प्रवाह वाढला किंवा आणखीन पाऊस झाला तर परिस्थिती यापेक्षा वेगळी दिसू शकते. या अनुषंगाने इथे स्थानिक आमदार असतील आणि जिल्हा प्रशासन असेल यांच्या वतीने योग्य ती खबरदारी घेतल्याचं स्थानिक युवकांनी सांगितलेलं आहे. NavaRashtra साठी उत्तर Solapur तालुका येथून विशाल भांगे.